नमस्कार, easyrecipes मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण शेवयांचीखीर कशी करायची ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे एक तृतीयांश कप शेवया, तीन टेबलस्पून साखर, पाच ते सहा काजू, पाच ते सहा बदाम, एक टीस्पून तूप, एक चतुर्थांश चमचा वेलची पावडर, एक टेबलस्पून काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आणि अर्धा लिटर दूध. सर्वात प्रथम मिक्सरचे एक भांडे घेऊया. त्यामध्ये पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदाम टाकूया. झाकण लावून सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊया. गॅसवर कढई ठेवूया. यामध्ये एक टीस्पून तूप टाकूया. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये एक तृतीयांश कप शेवया टाकूया. मंद आचेवर आपण शेवया दोन ते तीन मिनिटे तुपात परतून घेणार आहोत. भाजलेल्या शेवया एका डिशमध्ये काढून घेऊया. गॅसवर कढई ठेवूया. त्यात अर्धा लिटर दूध ओतूया. आपण दूध मध्यम आचेवर तापवून घेणार आहोत. दूध तापल्यानंतर गॅस कमी करून आपण ते चमच्याने हलवून घेणार आहोत. दुधात तीन टेबलस्पून साखर टाकूया आणि दूध हलवून घेऊया. दुधात शेवया टाकूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया.
कढईच्या बाजूला लागलेले दूध चमच्याने काढून घेऊया. मंद आचेवर आपण शेवया चार ते पाच मिनिटे शिजवून घेणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने आपण सर्व साहित्य हलवून घेणार आहोत. यामध्ये काजू आणि बदामाची पावडर आणि एक चतुर्थांश चमचा वेलची पावडर टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. काजू आणि बदामाच्या पावडरमुळे खीर चांगली मिळून येते. यामध्ये एक टेबलस्पून काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप टाकूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया. गॅस बंद करूया. शेवयांची खीर तयार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.